Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
राज्यात सध्या गुन्ह्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. पुण्यातील हिट अँड रन प्रकरणावरून सुरू झालेला गदारोळ थांबतो न थांबतो तोच मुंबईत रविवारी एका कार चालकानं महिलेला चिरडलं. हे हिट अँड रन प्रकरणही गाजत असून आता मुंबईत आणखीन एक गुन्हा घडल्याचं समोर आलंय. घरकाम करणाऱ्या नोकरानंच मालकाला चुना लावत त्याच्याकडील कोट्यवधी रुपयांची सोन्याची लगड चोरली आहे आणि तो फरार झाल्याची घटना जुहू परिसरात घडली आहे. या प्रकरणी जुहू पोलिसांनी चोरीचा गुन्हा नोंदवत असून पोलीस आरोपीचा कसून शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार प्रभू नारायण मिश्रा असं आरोपीचं नाव असून जगदीश कुमार मदनलाल गुप्ता असं फिर्यादींचं नाव आहे. जगदीश कुमार हे विलेपार्ले येथील JBPD scheme Agarwal house येथे कुटुंबियांसोबत राहतात. आरोपी प्रभू नारायण मिश्रा हा गेल्या 18 महिन्यांपासून जगदीश कुमार यांच्याकडे घरकाम करत होता. जगदीश कुमार यांनी त्यांच्या घरातील कपाटात सुमारे 1 कोटी रुपये किमतीच्या सोन्याचे 2 लगड केल्या होत्या, त्या ठेवल्या होत्या. मात्र 10 मे ते 20 जून 2024 या कालावधीत प्रभू नारायणनं कपाटातून या दोन्ही लगड काढून घेतल्या आणि घरातून पलायन केलं होतं. 2 दिवसांपूर्वी हा प्रकार जगदीश कुमार गुप्ता यांच्या लक्षात आला. ही लगड प्रभू नारायणानं चोरल्याचा संशय त्यांना होता. अखेर त्यांनी जुहू पोलिसात तक्रार दाखल केली. या तक्रारीनुसार पोलिसांनी चोरीचा गुन्हा नोंदवून पळून गेलेला प्रभू नारायणचा शोध सुरू केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.